मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती खूप रडत असते आणि सत्याला म्हणत असते गोळी घालून घेईन स्वतःला. तेवढ्या सत्याचे श्वास घ्यायला सुरुवात होते आणि ते मशीन वाजायला लागतं. तर आता मंजू म्हणते की म्हणजे सत्य शुद्धीवर आलाय. मंजूला तर खूपच आनंद होतो आणि मंजू म्हणते की माझा सत्या शुद्धीवर आला आहे. त्यामुळं ती खूप आनंदाने उडी मारायला लागते. तर आता इकडं लगेच ती खूप खुश झालेली असते. तर आता इकडं मम्मी साहेबांना त्यांना पण डॉक्टर पळत येतात. डॉक्टर म्हणतात काय झालं आहे? तर मंजू म्हणते माझा सत्य श्वास घ्यायला लागला आहे. तर आता ते डॉक्टर लोकं म्हणतात की हे शक्यच नाही आहे, कारण की आम्ही त्यांना आत्ता चेक करून गेलो होतो आणि ते वाचलेलं नाही आहे, तुम्ही असं का बोलताय? तर आता रा मंजू म्हणते की खरंच आहे, तुम्ही चेक करून बघा नाही ते डॉक्टर परत एकदा. डॉक्टर म्हणतात की हो सिस्टर, हे ब म्हणायला लागले is right, आपण आता चेक करायला हवं. मंजूला म्हणतात तुम्ही बाहेर जा, आम्ही आमचे प्रयत्न सुरू करतो असं म्हणतात. आणि मंजू बाहेर येते आणि चित्रकारांजवळ बसते आणि खूप रडत असते. आणि चित्रकार म्हणतात मंजू शांत हो, आपल्या सत्याला काहीच होणार नाही आहे, मला माहिती ना. अगं आपल्या सत्याने काय केलं आहे, किती लोकांचं चांगलं केलं आहे, किती लोकं इथे जमा झाली आहे, त्यांनी एवढ्या लोकांचे कल्याण केलं आहे, एवढ्या सगळ्या लोकांचा त्याच्या पाठीवर आशीर्वाद आहे, त्यामुळं त्याला कधीच काही होणार नाही आहे असं ते मंजूला म्हणतात. तर मंजू म्हणते की हो पापा. तर आता इकडं मंजू तिथे बोलत असते, ते डॉक्टर येतात आणि म्हणतात की हे बघा आम्ही त्यांची एकदम आता ते आमच्या प्रयत्नाला हे देत आहेत, साथ देत आहेत, आम्ही जे करतोय ना त्याला साथ देत आहेत ते, नाहीतर आधी साथ नव्हते देत ते, आता ते बरोबर होईल, बरोबर बरे होतील ते लवकर असं म्हणतात. तर आता मंजुल त्यांना खूपच आनंद होतो. चित्रकार म्हणतात की कधी आम्ही सत्याला भेटू शकतो का? तर ते म्हणतात हे बघा तुम्ही सत्याला भेटू शकतात, आता आम्ही त्याला I C U रूममध्ये ॲडमिट करणार आहोत, म्हणजे तिथे एक एक जणच भेटायचं, बाकीच्या सगळ्यांनी जायचं नाही सोबतच, एक एक जण करून सगळ्यांनी आतमध्ये जा असं म्हणतात. तर आता मंजू ते म्हणतात ठीक आहे मग. तर आता जी मंजू आहे ती म्हणत असते की बरं आहे, चला पप्पा तुम्ही जा भेटायला अगोदर. तर चित्रकार म्हणतात नाही गं तू जा अगोदर भेटायला, मी नंतर जाईल. मंजू जायला लागते तेवढ्या तिथे मम्मी साहेब येतात आणि मंजूचा हात पकडतात आणि मंजूला ओढत ओढत घेऊन येतात आणि म्हणतात की अजिबात माझ्या सत्याजवळ जायचं नाही, चल निघ इथून आणि अजिबात आतमध्ये यायचं नाही. दरवाजा लावून घेतात हॉस्पिटलचा आणि मंजूला काढून देतात. तेवढ्या तिथे आता मंजू बाहेर रडत बसते. मंजूच्या आईन त्या तिथे येतात आणि म्हणतात काय गं मंजू, काय झालं तुला, का रडतीये? तर आता मंजू खूप रडत असते. तर बघूया आता पुढील भागामध्ये काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.